नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे एकतीस ऑक्टोबर. आपल्याला उठायला उशीर झाला. रोज आपण अडीच तीनला घर सोडतो. आज आपण उठलोयच साडेचार वाजता. झोप होती तर ठीक आहे, झोपलो आणि पाच वाजता घरी निघ घरापासून निघालो. तर चार गाड्या आपल्याकडे सी एन जी होता, तर आपल्याला स्टेशनची राईड पडली आणि ओलाकडनं सी एन जी भरायला निघालो होतो, पण म्हटलं चला पडली ऑन the way तर कशाला सोडायची. तर दोनशे एक्क्याऐंशी होती, सोडलं आपण स्टेशनला. तिथनं गाड्या बघितल्या तर चाळीस पंचेचाळीस गाड्या होत्या. सो आपण आर टी ओच्या इथे गॅस भरून घेतला. गॅस भरल्यानंतर आपण तिथं डायरेक्ट एअरपोर्टला गेलो. एअरपोर्टपासून आपल्याला कल्याणीनगर छोटी साडेचार किलोमीटरची एकशे साठ एकशे बासष्ट रुपयाची राईड पडली. आणि एकशे बासष्ट रुपयाची राईड पडल्यानंतर थोडं पुढं आल्यानंतर नव्वद रुपये दाखवलं दोन किलोमीटरची, एक किलोमीटर पिकअप ती घेतली. तर ती गोल्फ रो गोल्फ कोर्टला होती इथंच लूप रोडला, तर ती सोडली, शंभर रुपये दिले कस्टमरने. आता इथनं आपण एअरपोर्टला चाललोय. तर बघूया आजच्या दिवसात उशिरा निघलोय तर आपलं काम किती होते आजच्या दिवसामध्ये बघूया. ओलाला ट्रिप पडली आपल्याला हिंजवडीची, चारशे ऐंशी रुपये दाखवले चोवीस किलोमीटरचे. कस्टमरचा कॉल पण आलाय, इंग्लिशमध्ये बोलत होते, आपल्याला जमत तेवढं इंग्लिशमध्ये सांगून त्यांना एरोमॉलला सेकंड फ्लोअरला बोलवलंय आपण. तर निघालोय आता कस्टमरला पिक करायला. जवळपास चाळीस पंचेचाळीस मिनिटं लागतील किंवा पन्नास मिनिटं पण लागू शकतात, थोडं उशीर झालाय. आता येतात ते ट्रिप, पण आता काय ऑलरेडी आपण ट्रिप घेतली आहे हिंजवडी, सो कस्टमरला पिक करूया. हिंजवडीला कस्टमरला सोडलं आपण, सहाशे रुपये झालं, चारशे सत्याहत्तर आपल्याला दिले. तिथनं आपण नाश्ता केला आणि एकशे तीस रुपये छोटी वाकडची ट्रिप घेऊन आलो. आणि आता ऑन the vetch आपल्याला स्टेशनची राईड आली, तीनशे काहीतरी दाखवले, एकशे तीस या ट्रिपचे साडे अकराशे झाले आणि आता तीनशे चौदाशे रुपयाचं कायम होईल ही ट्रिप झाल्यानंतर. कस्टमरला कॉल केलाय, येतो बोललेत, आपण वेट करतोय गेटला. आपण आलोय, कस्टमरला सोडलोय, प्रेग्नेंट होते सो एकदम हळूहळू आलोय, चाळीस पस्तीस चाळीसच्या स्पीडने आलोय, वेळ लागला थोडासा. आणि तीनशे तीन रुपये कस्टमरचं बिल झाले. ससूनला सोडायचं होतं, तिथनं आपल्याला ट्रिप आली हिंजवडीची. कस्टमर दाखवत होतो स्टेशनला, गेलो तिथं तर पण ते नंतर जहागीरला दाखवायला लागलं लोकेशन, कस्टमर फोन उचलत नव्हता. तर कस्टमरने दुसरी कॅब करून गेलेला असणार आहे. सो आपण पण हुशार आहे, आपण पण जाऊन थांबलो लोकेशनला, पाच मिनिटं दोन मिनिटं होऊ दिले आणि कॅन्सलेशनचे तेवीस रुपये मिळाले आपल्याला. त्याच्यानंतर आणखीन एक होती वाकडची, कस्टमरने मीटरने नाही म्हणले, त्यांनी मग कॅन्सल केली. पिंपरीची होती, वाकड नाही. तर आता इथं फिरून थांबलोय आपण हिंदुस्तान हॉटेलच्या इथं. तर आता इथनं बघूया आपण कुठं जातोय. दीड हजाराचं काम आपलं झालेलं आहे. वीस पंचवीस मिनिटं वेट करायला लागलं ना आपल्याला भोसरीची राईड आली डायरेक्ट तीनशे एकोणचाळीस रुपयांनी कामच झालं. तर आता डायरेक्ट घराकडची राईड मिळाली आपल्याला रॅपिडोकडनं. अगं विचारायची पण रेटच्या विचारायची पण गरज नाहीये.
आपण आलो पॉईंट रोडला. यामध्ये तीनशे चाळीस रुपये मला दिलेत, बावन्न रुपये रॅपिडोने खिशातनं टाकून दिले, दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये कस्टमरचं बिल केले. आता काय मारा माझ्या घरापासूनच आहे. आणि जाता जाता मी सीएनजी भरून घेईल, चार काड्या सीएनजी खाली आहे. तर ठीक आहे, उद्याच्याला मग काम परत या सकाळी भरायची गरज नाही. जाता आता सीएनजी भरेल आणि घरी जाईल. पावणे बारा झालेत, बारा वाजेपर्यंत मी घरी पोहोचल. तर ठीक आहे, आजचं मग आपलं काम जवळपास अठराशे रुपयाचं काम झाले. आणि दिवस उशिरा आपला निघाला आज, तरी आपण अडीच हजार अठ्ठावीसशे रुपयाचं टार्गेट ठेवतोय. आणि आता एक डोक्यात आलं माझ्या सहज असं का एक लाख रुपये एका महिन्यामध्ये होऊ शकतील का या गाडीमध्ये, सेलेरिओमध्ये छोट्या. तर उद्याची तारीख आहे एक नोव्हेंबर, तर ट्राय करूया स्वतःला पुश करण्याकरता एक महिन्याकरता जर एका महिन्यामध्ये लाख रुपयाचं टार्गेट पूर्ण होतंय का, तर उद्यापासनं ट्राय करतो. बघूया आता का आपल्याला माइंडला किती पुश करावं लागतंय, होतंय का नाही होतंय, अशा सिच्युएशनमध्ये टार्गेट पूर्ण करायला किती वेळ लागतोय, करतोय का नाही करतोय आपण. तर अशा प्रकारे आजचा दिवस आपला संपला. आणि भोसरीचीच राईड मिळाली. इथनं काय तीन किलोमीटर, तीन चार किलोमीटर माझं घर आहे. तर भेटूया आपण उद्या. आणि आज आपल्याला एक एअरपोर्टच्या मागं आपण थांबलो होतो तेव्हा आपले एक सबस्क्रायबर मित्र मिळाले होते. याच्या आधी पण आपल्याला दोन तीन वेळा मी भेटले भेटलोय त्यांच्यासोबत. तर ठीक आहे, असेच सगळ्यांनी भेटत राहा. भेटूया उद्या.